मंडळी, डुकरांनी नाही का फुल नाश केला मकाचा. कणसासाठी ठेवली होती, काहीच ठेवलं नाही त्यांनी शिल्लक. कणस नाही न मका नाही, काहीच नाही. तुम्हाला दाखवतो व्हिडिओत. पुरा नाश करते डुकर, रान डुकर नुसतेच. येळा आणला का? आण, ये ना घेऊन. फुल धिंगाणा डुकराचा, तुम्हाला दाखवतो कसा नाशच निसता. हे बा माग. ह्या पद्धतीनं मकाचा नाश केला डुकरांनी. रातचे लयच अतिक्रमण केलं, पाहिलं का? निसते. हे बा, काहीच ठेवेना, मका नाही, काहीच नाही, काहीच नाही. बियासाठी राखली होती मका. हे बा. ऊसात लावलेले कट बियासाठी, मस्त मका आहे जनावराला खायला. पण हे पाहिलं का? हे पहा. बियाची मका ही पूर्णपणे उद्ध्वस्त केली डुक्कर गँगने. हे इकडून ऊसातून येते डुकरं, काहीच ठेवेना. हे बा, आज सांगा बरं, ह्या मकाला काही राहिलं का? तुम्ही कंस बा, कसं कसं फराळ नुसता फराळच करून ठेवलं. त्यांच्या फक्त लक्ष द्यायचं नाही आपण. लक्ष जर नाही दिलं का ते नाशच झाला म्हणायचं मकाचा. अरे मकाचा विनाश पक्का आहे डुकराकडे, काहीच अडचण नाही आहे. त्याच्यामुळे हे तोडून नेले काही जनावराला, मग काय करावं इथं? दगड धोंडे निघले त्याच्यात.
हा हा, नको येऊ. ये बा. नको नको. हे काही ह्या ऐकून येते ह्या ऊस आपण डुकरं. आमच्या शेजाऱ्याचा ऊस ह्यो पूर्णपणे नाश केला येईन. मकाच नाही ठेवली, उभाच मका नाही. हे कसं काय ऊस बरं आहे ना? व्हिडिओ होता का ते बारकाला ऊस सांगितलेला, तोच ऊस आहे पा कसा निघलाय टकमक.